अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत वेदनादायक पण महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे गरुड पुराणानुसार लहान वयात मृत्यू झालेल्या मुलांच्या आत्म्याचे काय होते? त्यांची आत्मा कुठे जाते? देव त्यांच्यासोबत काय करतो आणि त्यांचे पुढे काय घडते? चला तर या पवित्र ग्रंथातून याचे उत्तर जाणून घेऊ. मित्रांनो, GARUDPURAN हे हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक मानले जाते. यामध्ये जीवन, मृत्यू, मृत्यूनंतरचे प्रवास, कर्म, पाप पुण्य, स्वर्ग नरक यांची माहिती सविस्तररित्या सांगितली आहे. हा ग्रंथ विशेषतः मरणानंतरच्या संस्कार व आत्म्याच्या प्रवासावर प्रकाश टाकते. या ग्रंथामध्ये एक प्रसंग असा आहे की जिथे देव गरुडाने भगवान विष्णूंना विचारले की भगवंता, 15 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांचा मृत्यू झाल्यावर त्यांची आत्मा स्वर्गात पाठवली जाते की नरकात? त्यांचा मृत्यू झाल्यावर त्यांची आत्मा त्याच्या आईजवळ किंवा परिवाराजवळ येते का? त्यावर भगवान विष्णू म्हणाले की हे गरुडा, अशा वयांच्या मुलांना त्यांच्या कर्माचा म्हणजेच पाप पुण्याचा विचार करता येत नाही. अशा परिस्थितीत ते स्वर्गात पाठवले जातात. म्हणजेच मुलांचा मृत्यू झाला की त्यांची आत्मा तात्काळ नरकात किंवा पापप्राप्त ठिकाणी जात नाही. हे एक शांत व दयाळू दृष्टिकोन दर्शवते. गरुड पुराणानुसार लहान मुलांच्या बाबतीत असे म्हटले आहे की जन्मानंतर आणि लहान वयात मृत्यू झालेल्या मुलांना जलदपथ म्हणजेच स्वर्ग मिळतो, कारण ते अद्याप कर्मयोग स्थितीत नसतात. तसेच लहान मुलांचे दाहसंस्कार पारंपरिकपणे किंवा आपापल्या पद्धतीने केले जातात, कारण त्यांनी मोहमाया यांच्या बंधनात पूर्णपणे भाग घेतलेला नसतो. मात्र गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर काही काळ घराभोवती असू शकतो, म्हणजेच 13 दिवस आणि त्यानंतर पुढच्या प्रवासासाठी निघतो. त्यामुळे आईजवळ येत नाही असं वाटणं काही प्रमाणात धार्मिक विचारानुसार समजले जाऊ शकते, कारण आत्म्याचे बंधन कुटुंब, मातृत्वाशी भौतिकदृष्ट्या नाही तर आध्यात्मिक प्रवासाशी जुळलेले असतात. कारण GARUDPURAN स्पष्ट सांगते की 15 वर्षाखालील बालकांवर कर्माचा न्याय लागू होत नाही, कारण ते पाप करत नाही, कुणाला जाणून बुजून त्रास देत नाही, त्याच्या मनात लोभ, मत्सर, राग यांचे बीजही नसते आणि म्हणून त्याचा मृत्यू दुःखद असला तरी आत्म्याला कोणतीही शिक्षा होत नाही.
गरुड पुराणात वर्णन आहे की जसे बालकांचा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तिथे यमदूत नाही तर देवाचे दूत त्याला आपल्या हातात घेतात. ते त्या आत्म्याला भीती वाटू देत नाहीत, कारण देवाची तशी आज्ञा असते. हा आत्मा निर्दोष आहे, याला थेट माझ्या प्रकाशात आणा. GARUDPURAN सांगते, निर्दोष आत्मा कधीही यममार्गात जात नाही, कारण त्याने पाप कमावलेले नसते, त्याचे कुणावर ऋण नसते, त्याचे कर्मफळ अपूर्ण नसते. अशा आत्म्यांना देव थेट आपल्याजवळ बोलावतो. ते देवदूत आत्म्याला एका तेजस्वी प्रकाश मार्गातून वरती नेतात. तो प्रकाश अतिशय कोमल, शांत आणि उबदार असतो. याला देवलोक मार्ग असे म्हटले जाते. या मार्गात आत्म्याला वेदना जाणवत नाही, रडण्यासारखे जाणवत नाही. आई वडिलांचा विरह पण तात्पुरता असतो, कारण आत्मा आता देवाच्या आश्रयाकडे जातो. जेव्हा त्या लहान मुलांचा आत्मा देवापुढे उभा राहतो, गरुड पुराणानुसार देव त्याला म्हणतात, तू पवित्र आहेस, तू निर्दोष आहे, तू प्रकाशात विलीन होणार आहे. आणि म्हणतात, तुझे मन जिथे राहू इच्छिते तिथे राहू दे. त्या आत्म्याला विशेष स्थान दिले जाते. अशा आत्म्यांना देवाच्या समीप म्हणजेच प्रकाशाच्या उच्च स्तरावर स्थान मिळते. त्यांची आत्मा शांततेत विलीन होते. हे आत्मे दुःखातून मुक्त होतात. त्यांना ना नरकात जायचे ना यमराजाकडे. गरुड पुराणात अशी शक्यता आहे की त्यावेळेस काही आत्मे ही देवाजवळ राहतात, म्हणजेच देवलोकात. ते शांत प्रकाशमय क्षेत्रात विराजतात. काही आत्मे पुढच्या जन्मासाठी तयार ठेवले जातात, म्हणजेच त्यांना चांगल्या घरात प्रेम मिळणाऱ्या वातावरणात जन्म मिळतो. तर काही आत्मे ही पितृलोकात ठेवली जातात, म्हणजेच त्यांचा जन्म हा योग्य वेळ येईपर्यंत थांबतो. मित्रांनो, गरुड पुराणानुसार आत्मा थेट देवाजवळ जातो. तो पृथ्वीवरील मोह, माया, आई वडिलांचे दुःख, अश्रू यांना स्पर्श करीत नाही, कारण देव त्यांना विरहाचे दुःख जाणू देत नाही, कारण तो आत्मा देवाच्या कुशीत असतो. आणि म्हणूनच अशा पवित्र आत्म्यासाठी रडू नका. ते देवाच्या आश्रयात सुखात आहेत. त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि देवावर विश्वास ठेवा.